जर तुम्ही कधीच ध्यान केले नाही आहे किंवा तुमची ध्यान शिकण्याची इच्छा आहे पण कुठून व कशी सुरुवात करायची हे तुम्हाला माहीत नाही, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. कारण ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत ध्यानाचे महत्त्व काय आहे, ते कोणी करावे व का करावे. आणि ह्या व्हिडिओच्या शेवटी आपण एक मार्गदर्शित ध्यान करणार आहोत आणि ध्यानाचा अनुभव घेणार आहोत. एक साधारण समज आहे की ध्यान, मेडिटेशन या गोष्टी एका विशिष्ट वयानंतर करायच्या असतात, जसे की रिटायरमेंटनंतर किंवा आयुष्यातील सगळ्या जबाबदाऱ्यांमधून मोकळं झाल्यानंतर. तेव्हा तर हे सगळं गरजेचं आहेच, पण आज आपण ज्या वातावरणात राहतो, जिथे अगदी शालेय मुलांपासून टीनेजर्स, तरुण पिढी, प्रौढ व्यक्ती, साधारण सगळ्यांनाच इतके ताणतणाव, दबाव, चिंता आहेत की त्यामुळे मनात येणारे विचार पंच्याण्णव टक्के निगेटिव्हच असतात. आणि जितके आपले विचार निगेटिव्ह असतील त्यांचा परिणाम आपल्या हेल्थ, रिलेशनशिप, करिअर व मनशांतीवर सुद्धा निगेटिव्हच मिळेल. कारण आपले विचारच आपले विश्व घडवत असतात. याचे उत्तम उदाहरण म्हणजे आज आपण आपल्या आजूबाजूला कोणत्याही गोष्टीकडे पाहिलं, अगदी लहान ते मोठी कोणतीही गोष्ट, जसे की कागद किंवा पाण्याचा ग्लास ते अगदी विमानापर्यंत, कोणत्याही गोष्टीकडे तुम्ही पाहिलं तर ती गोष्ट आधी कोणाच्या तरी विचारांमध्ये बनली आणि मग ती सत्यात उतरली. म्हणूनच पॉझिटिव्ह थिंकिंगला खूप महत्त्व आहे, कारण आपले विचार आपले विश्व घडवत असतात. पण आपल्या आजच्या धकाधकीच्या वातावरणामध्ये आपल्याला बाहेरून इतका दबाव असताना पॉझिटिव्ह विचार करणे शक्य होत नाही आणि या सगळ्याचा परिणाम म्हणजे आपल्याला स्ट्रेस, अँझायटी आणि डिप्रेशन म्हणजेच नैराश्याला तोंड द्यावे लागते. ह्या सगळ्या समस्या आपल्या आजूबाजूच्या जगात आहेत, आपल्या बाहेर आहेत, पण त्यांचे समाधान मात्र आपल्या आत आहे. आपल्या बाहेर प्रॉब्लेम्स आहेत तर आपल्या आत सोल्युशन्स आहेत. आपल्या बाहेर कल्लोळ आहे तर आपल्या आत शांतता आहे. पण आपल्या आतल्या ह्या समाधानांपर्यंत, शांततेपर्यंत, सोल्युशन्सपर्यंत पोहोचायचे कसे? याचे उत्तर आहे ध्यान म्हणजेच मेडिटेशनच्या मार्गाने. ह्या ब्रह्मांडामध्ये एक अदृश्य शक्ती आहे जी सगळं व्यवस्थित चालवते, जसे की ग्रह तारे ह्यांचे भ्रमण बॅलन्स करणे, सगळ्या ऋतूंना कंट्रोल करणे. तशीच ती शक्ती आपल्यामध्येही आहे जी आपल्या शरीरातील सगळ्या क्रिया चालवते, जसे की आपले हार्ट, लिव्हर, पॅनक्रियाज इत्यादी अवयवांचे फंक्शनिंग आपोआप होते.
आपल्याला त्यात काही लक्ष घालावे लागत नाही. आपला श्वास सुद्धा ऑटोमॅटिकली सुरू असतो. ह्याच शक्तीचा उपयोग करून आपण आपल्या जीवनात आनंद, उत्साह, सफलता, चांगले आरोग्य, रिलेशनशिप्स हे सगळं साध्य करू शकतो. आणि ही शक्ती आपल्या आत आहे. पण दुर्भाग्याची गोष्ट ही आहे की आपण सगळ्या समस्यांचे समाधान कायम बाहेरच शोधत राहतो आणि आत काय चाललं आहे हे कधीच पाहत नाही, ना त्यासाठी वेळ काढतो ना प्रयत्न करतो. आपल्या घरातील एखादी खोली जर आपण कित्येक वर्षे उघडलीच नसेल तर तिची काय अवस्था असेल? तीच अवस्था आपल्या मनाची आहे. बाहेरून रोज अंघोळ करून स्वच्छता आपण करतोच, पण आतील स्वच्छतेचं काय? हे सगळं करण्यासाठी ध्यान किंवा मेडिटेशन एक ब्रिज आहे जो आपल्याला त्या शक्तीशी जोडतो आणि त्या शक्तीच्या सहाय्याने आपले आयुष्य सुंदर आणि आनंदी बनवतो. मनशांती, शिक्षण, बिझनेस, नोकरी, चांगले नातेसंबंध, आरोग्यता किंवा आनंद, आपले कोणतेही चांगले ध्येय, गोल्स आपण ध्यान मार्गाने पूर्ण करू शकतो. ध्यान किंवा मेडिटेशनला अगदी सोप्या पद्धतीने घराघरात पोहोचवणे हेच माझे ध्येय आहे. दिवसातील फक्त काही मिनिटे ध्यानाला दिलीत तर आयुष्य बघता बघता बदलून जाऊ शकते. खूपच आनंदी आणि सकारात्मक होऊ शकते. चला तर मग आता ध्यानाला सुरुवात करूया. आज आपण फुल बॉडी रिलॅक्सेशन म्हणजेच संपूर्ण शरीर रिलॅक्स करण्यासाठी guided meditation म्हणजेच मार्गदर्शित ध्यान करणार आहोत. हे ध्यान करण्यासाठी आपण एका सुरक्षित ठिकाणी निवांत बसू किंवा झोपू शकता. स्वतःला कम्फर्टेबल केल्यानंतर हळूच डोळे मिटा आणि नाकावाटे एक दीर्घ खोल श्वास घ्या आणि तोंडावाटे श्वास सोडा. पुन्हा एकदा नाकावाटे दीर्घ खोल श्वास घ्या आणि तोंडावाटे श्वास सोडा.
असेच करत राहा. श्वास घेताना कल्पना करा की तुम्ही शुद्ध ऑक्सिजनयुक्त श्वास आत घेत आहात आणि श्वास सोडताना कल्पना करा की तुम्ही सगळा ताण, तणाव, नकारात्मकता बाहेर सोडत आहात. तुमच्या प्रत्येक श्वासासोबत तुमचे संपूर्ण शरीर रिलॅक्स होत आहे, टेन्शन फ्री, ताणमुक्त होत आहे. आता श्वास नैसर्गिक होऊ द्या. पण डोळे बंद ठेवूनच आतूनच तुमचे पूर्ण लक्ष तुमच्या दोन्ही पायांच्या बोटांवर केंद्रित करा. हळूहळू तुम्हाला जाणवेल की तुमच्या दोन्ही पायांची बोटे खूपच रिलॅक्स झाली आहेत. रिलॅक्सेशन म्हणजेच शिथिलतेने भरून गेली आहेत आणि ही शिथिलता, हे रिलॅक्सेशन एका लाटेसारखे हळूहळू तुमच्या शरीरात पसरत आहे. कल्पना करा की हे गाढ रिलॅक्सेशन एका लाटेच्या स्वरूपात आता तुमच्या बोटांमधून संपूर्ण तळपायांमध्ये पसरली आहे. बोटांपासून घोट्यापर्यंत तुमचे पाय पूर्णपणे रिलॅक्स झाले आहेत आणि हे रिलॅक्सेशन आता तुमच्या दोन्ही पोटऱ्यांमध्ये पसरत आहे. गुडघ्यांपर्यंत तुमचे दोन्ही पाय या गाढ आणि खोल शिथिलतेने, रिलॅक्सेशनने भरून गेले आहेत आणि हे रिलॅक्सेशन आता तुमच्या मांड्यांपासून कमरेपर्यंत पसरत आहे. तुमच्या सगळ्या स्नायूंमध्ये, सगळ्या नसांमध्ये, सगळ्या मसल्समध्ये, पायाच्या बोटांपासून ते कमरेपर्यंत चा पूर्ण भाग आता पूर्णपणे रिलॅक्सेशनने भरून गेला आहे, शिथिल झाला आहे.
हे रिलॅक्सेशन आता कमरेतून संपूर्ण पाठीत पसरत आहे आणि पाठीचा पूर्ण भाग खूप खूप रिलॅक्स झाला आहे, ताणमुक्त झाला आहे. तसेच आता हे रिलॅक्सेशन पोटाच्या पूर्ण भागात पसरतंय. गाढ रिलॅक्सेशन पोटातून संपूर्ण छातीच्या भागात पसरत आहे आणि छातीचा पूर्ण भाग एकदम रिलॅक्स झाला आहे. छातीतून हे रिलॅक्सेशन आता दोन्ही खांद्यांमध्ये भरून जात आहे आणि तिथून दोन्ही हातांमध्ये पसरत आहे. तुमचे दंड, तुमचे कोपरे, पूर्ण हात आणि हातांची बोटे ह्या गाढ रिलॅक्सेशन ने भरून गेले आहेत. तुमच्या मानेचा पूर्ण भाग आणि तुमचा गळा पूर्णपणे रिलॅक्स झाला आहे. मानेमधून हे रिलॅक्सेशन आता डोक्याच्या पूर्ण भागात पसरत आहे आणि डोक्याचा पूर्ण भाग एकदम रिलॅक्स, ताणमुक्त झाला आहे. आता हे रिलॅक्सेशन पूर्ण कपाळामध्ये भरून जात आहे. कपाळाचा पूर्ण भाग एकदम रिलॅक्स्ड झाला आहे. कपाळातून हे रिलॅक्सेशन तुमच्या दोन्ही भुवया, दोन्ही डोळे, डोळ्यांच्या पापण्या, डोळ्यांच्या भोवतीचे सर्व स्नायूंमध्ये भरून जात आहे. दोन्ही डोळे एकदम रिलॅक्स झाले आहेत आणि हे रिलॅक्सेशन आता पूर्ण चेहऱ्यामध्ये पसरत आहे आणि पूर्ण चेहरा ह्या गाढ रिलॅक्सेशन ने भरून गेला आहे.
डोक्यापासून पायांपर्यंत संपूर्ण शरीर आता ह्या गाढ खोल रिलॅक्सेशन ने भरून गेले आहे. तुमच्या प्रत्येक श्वासासोबत हे रिलॅक्सेशन अधिकाधिक गाढ होत चाललं आहे. बाहेरून येणाऱ्या प्रत्येक आवाजासोबत हे रिलॅक्सेशन अधिकाधिक गाढ होत चाललं आहे. मी आता काही वेळासाठी काहीच बोलणार नाही. तुम्ही ह्या रिलॅक्सेशनचा आनंद घ्या. तुम्हाला जर झोपी जायचे असेल तर तुम्ही माझ्या पुढच्या सूचनांकडे दुर्लक्ष करून झोपू शकता. तुम्हाला जर उठायचे असेल तर मी पाच ते एक अंक मोजेन. प्रत्येक अंकासोबत तुम्ही हळूहळू जागरूक व्हाल आणि मी एक म्हणताच पूर्णपणे जागे व्हाल. पाच, चार, तीन, दोन आणि एक. हळूच डोळे उघडा आणि पूर्णपणे जागे व्हा.